महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना जिल्ह्यातील कामगार संघटनांनी एकत्र येऊन आज जालना जिल्हा कामगार कृती समितीचे निमंत्रक जुनेद मिर्जा यांच्या नेतृत्वाखाली आज जालन्यातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. जालना जिल्ह्यातील कामगारांची वेबसाईट बंद करण्यात आली असून जुनी वेबसाईट पुन्हा सुरू करण्यात यावी अशी मागणी या कामगार संघटनेकडून करण्यात आली असून यावेळी मोठ्या संख्येने कामगार यावेळी जालना चमन या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला असून कामगार संघटनेचे मागणी तात्काळ मंजूर करण्यात आली असून चमन येथून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात घेऊन ठिय्या आंदोलन रूपांतर झाला. यावेळी जुनेद मिर्जा, जालना जिल्हा बांधकाम कामगार संघटना कृती समिती नियंत्रक गोविंदभाऊ आर्दड, अनिलभाऊ कोलते, महेश तौर, रेखा तौर. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आंदोलन आज गांधी समाज जालना येथे आयोजित करण्यात आलेल्या आहे कामगारांच्या विषयी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे ज्या नोंदणीकृत बांधकामगार आहेत त्यांना विविध योजनेचा लाभ देण्यात येतो. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना ऑनलाईन प्रणाली अर्ज करत होते, परंतु जे सध्याचे जे शासन आहे त्यांनी कामगाराचे नोंदणी करण्याचे अधिकार रद्द करून एका खाजगी कंपन्याला कॉन्ट्रॅक्ट देऊन कामगारांचे जे स्वतःचे अधिकार होते ते रद्द केले. यासाठी पूर्ण जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून कामगार या ठिकाणी जमा झालेले आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे हे धडक मोर्चा निघणार आहे.
काय नाव आपले?
माझं नाव जुनेद मिर्झा, जालना जिल्हा बांधकाम कामगार संघटना कृती समिती निमंत्रक.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.